रोज रात्री नाक गळतंय, खोकला सुरूच आहे, खूप सारी अँटीबायोटिक देऊन झाली आहेत, तरीही खोकला थांबत नाहीये, असं होतंय. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण जाणून घेणार आहोत सर्दी खोकला वारंवार का होतो, नेमकी कारणं काय आहेत, सतत हवामानातले बदल, म्हणजे आता सध्या पावसाळा चालू झालाय मे मध्ये, म्हणजे हे ऋतुचक्रातले बदल आपल्या लहान मुलांना पटकन अफेक्ट करतात, त्यामुळे सर्दी खोकला वारंवार होतो. त्यानंतर हवेमधलं असणारं प्रदूषण, धुलीकणांच्या प्रदूषणामुळे लहान मुलांच्या श्वसन मार्गात अडथळा निर्माण होतो आणि खोकल्याचा विकार जडू शकतो. त्यानंतर आईस्क्रीम किंवा थंड पदार्थांचं सेवन जर लहान मुलांनी केलं तर ते पटकन इन्फेक्टेड होतात आणि ब्रॉन्कायटिस निर्माण होऊ शकतो. त्यानंतर पाळणाघर किंवा जे छोटे छोटे डे केअर सेंटर्स असतात त्या ठिकाणी लहान मुलांना इन्फेक्शनचे चान्सेस जास्त असतात. एसीचा जर अतिरिक्त प्रमाणात वापर केला तर लहान मुलांना सर्दी खोकला होऊ शकतो. या कारणांबरोबरच सगळ्यात महत्त्वाचं, लहान मुलांच्यात इम्युनिटी ही डेव्हलपमेंटल फेजमध्ये असते की ज्याच्यामुळे ते पटकन इन्फेक्शनला ससेप्टेबल असतात, म्हणून सर्दी खोकला हा लहान मुलांना प्रौढांपेक्षा लवकर होतो. आयुर्वेदिक दृष्टिकोन काय सांगतो? आयुर्वेदात कफ दोष जो आहे तो कफ दोष आपल्या शरीरामध्ये श्वसन मार्गात अडथळा आणतो आणि पचनतंत्रामध्ये सुद्धा अडथळा निर्माण करतो आणि लहान मुलांचा मूलतः स्वभाव प्रकृती ही कफदोषाची असते, त्यामुळे हे आजार म्हणजे सर्दी असेल, खोकला असेल, हे पटकन लहान मुलांना होण्यामागचं कारण हा कफदोष असतो. अशा प्रकारच्या आजारांमध्ये घरगुती उपाय तुम्ही काय करू शकता? आल्याचा रस आणि मध दिवसातून तीन वेळा बालकाला देऊ शकता. सीतोपलादी चूर्ण मधासह दिल्यानं आणि वारंवार चाटण केल्यानं त्याचा कफ सुटण्यास मदत होते आणि सर्दी खोकला कमी होण्यास मदत होते. तुमची मुलं जर प्लेग्रुप किंवा नर्सरी किंवा शाळेत जर जात असतील तर तुळशी, सुंठ आणि काळे मिरे यांचा तुम्ही काढा देऊ शकता. त्याचबरोबर दूध आणि हळद जर एकत्र दिलं तर सर्दी कमी होते आणि झोप सुधारली जाते. त्याचबरोबर तुळशी किंवा पुदिन्याची पाने गरम पाण्यात टाकून तुम्ही लहान मुलांना त्याची वाफ देऊ शकता. हे सगळ्या उपायांबरोबरच लहान मुलांना जर तुम्ही पुष्य नक्षत्रावर सुवर्णप्राशन केलं तर ओव्हरऑल इम्युनिटी लहान मुलांची सुधारते आणि ते कमीत कमी आजारांना बळी पडतात. घरगुती उपायांबरोबरच वैद्यकीय उपायसुद्धा महत्त्वाचे आहेत. डॉक्टरांनी दिलेली औषधे असतील, इनहेलर्स असतील, ते योग्य वेळेत आणि योग्य मात्रेत द्या. सतत जर मुलांना सर्दी खोकला होत असेल तर काही ॲलर्जन्स कारणीभूत असतात. ते ॲलर्जन्स शोधण्यासाठी ॲलर्जिक टेस्ट करणं खूप महत्त्वाचं असतं. त्यामुळे ॲलर्जी स्पेशालिस्ट डॉक्टरांचा सल्ला घेणंही तितकंच महत्त्वाचं असतं. आयुर्वेदिक औषधांमध्ये सीतोपलादी चूर्ण जर मधासह घेतलं तर खूप प्रभावी ठरतं. त्याचबरोबर अडुळसाही उत्तम औषध सांगितलेलं आहे. याचबरोबर काळजी काय घ्यायची आहे, मुलांना उबदार ठेवायचं आहे, म्हणजे छाती, कान आणि पाय हे झाकलेले असावेत. आहारामध्ये जड पदार्थ, थंड किंवा शीतपेय शक्यतो टाळा. शक्यतो सकस आणि पचणारा आहार, जसं की सूप असेल किंवा तांदळाची पेज असेल, अशा प्रकारचे पदार्थ मुलांना द्या. मुलांना योग्य पद्धतीने झोप आणि विश्रांती घेणं महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर घरातले पडदे किंवा धुळीचं जर साम्राज्य असेल तर घर स्वच्छ ठेवा. सतत फ्रीजचं पाणी किंवा थंड पदार्थ टाळा. लहान मुलांमध्ये सर्दी खोकला अतिशय कॉमन आहे, पण जर तो सतत होत असेल तर त्याकडे दुर्लक्ष करू नका. योग्य डॉक्टरांचा सल्ला घ्या. आणि तुम्हालाही आणखी काही आरोग्यविषयक टिप्स जाणून घ्यायच्या असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि श्वसन विकाराच्या संदर्भामध्ये किंवा इतर काही आजार असतील तर खाली दिलेल्या नंबरवर फोन करून तुम्ही अपॉइंटमेंट बुक करू शकता.